एक लग्न प्रेम कहाणी भाग 14. निशा आणि अवनी शॉपिंग करून घरी परत येतात. इकडे सिद्धार्थ अवनीची वाट बघत तिच्या रूममध्ये बसलेला होता. अरे भाई, तू चक्क वहिनीच्या रूममध्ये? आजकाल तुला वहिनीशिवाय करमत नाही वाटतं, निशा मस्करीमध्ये बोलते. निशू, तुझे झाले असेल तर मी आता काही बोलू का? सिद्धार्थ थोड्या रागातच बोलतो. हां भाई, बोल ना, निशा हसत बोलते. मला सांगा, तुम्ही दोघी इतक्या उशीर कुठे गेला होता? किती उशीर मी इथे वाट बघत आहे. अरे भाई, ते होय, ते मी आणि बहिणी शॉपिंगसाठी बाहेर गेलो होतो रे. अगं निशू, तुला समजतंय का, इकडे आम्हाला दिल्लीला जायला उशीर होतोय आणि तू अवनीला घेऊन शॉपिंगसाठी गेलीस. सिद्धार्थ निशावरती ओरडत होता. हे बघून अवनी मध्येच बोलते, अहो प्लीज, तुम्ही निशूला ओरडू नका. अरे भाई, इतकं कशाला रागवतोयस? आता 2 मिनिटांमध्येच वहिनी तयार होईल. वहिनी चल, मी तुला पटकन तयार व्हायला हेल्प करते. निशा अवनीला आवरायला मदत करते, पण इकडे मात्र सिद्धार्थ अजूनही चिडलेला होता. तो रागात अवनीकडे बघतो आणि बोलतो, अवनी, फक्त 10 मिनटं, फक्त 10 मिनटं आहेत तुझ्याजवळ. 10 मिनटांमध्ये तू मला खाली दिसली पाहिजेस, समजलं? एवढं बोलून सिद्धार्थ रागात खाली निघून जातो. इकडे अवनी तिचे घाबरत आवरत होती, तर निशा अवनीची बॅग भरत होती. घाई गडबडीत दोघेही पटकन आवरून खाली जायला निघतात. एक मिनिट, एक मिनिट वहिनी, निशा पटकन बोलते. आता काय झाले निशू, पटकन आवर, आधीच हे रागवले आहेत, तरी मी तुला बोलत होते आपण नको शॉपिंगला जायला. वहिनी, भाईचं टेन्शन तू नको घेऊ, तो तसाच आहे चिडका. मी काय सांगते ते ऐक. आता काय सांगणार आहेस निशू तू? वहिनी, आज तुम्ही दोघेही दिल्लीला जात आहात, मग हा चान्स आहे भाईला तुझ्या प्रेमात पाडायचा. त्याला ना थोडे इम्प्रेस कर. तुम्हा दोघांना डिस्टर्ब करायला आता तिथे कोणीही नसणार आहे ना. निशू, तू काहीही बोलतेस ग, आम्ही कामासाठी बाहेर जात आहोत. अगं पण रूममध्ये तुम्ही दोघं एकत्र असणारच ना. हम तुम एक कमरे में बंद हो. निशू, झाले का तुझे? आता मी निघू का? बघ बघ वहिनी, तुझा चेहरा किती ब्लश करतोय, लाजली बघ वहिनी. इकडे अवनी हसतच बाहेर निघून जाते. निशासुद्धा अवनीच्या मागे हसत हसत अवनीला चिडवत बाहेर येते. इथे आधीच उशीर झालेला आहे आणि हिचा काय फालतूचा टाइमपास चाललेला आहे, पटकन आवरायला सुद्धा येत नाही का? सिद्धार्थ रागातच मनामध्ये विचार करत होता. अरे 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 निशू, एवढी का तू हसत आहेस? आजी सुद्धा निशाला असं हसताना बघून पटकन विचारतात. अगं आजी, मी वहिनीला असं बोलत होते की तू आणि भाई. निशा पुढे बोलतच होती तेवढ्यात अवनी निशाचा पटकन हात पकडते आणि गप्प बसायला सांगते. काय झाले निशू, सिद्धार्थ आणि अवनीचे काय? आजी परत विचारतात.
नाही गं, काही नाही आजी, भाईला उशीर होतोय ना. नाही, आम्हाला अजिबात उशीर होत नाही. तुमचा चालू दे ना टाइमपास, माझ्याकडे काय वेळच वेळ आहे, सिद्धार्थ रागात बोलतो. सॉरी सॉरी भाई, निशा बोलते. अवनी बेटा, पहिल्यांदा असं कुठेतरी बाहेर जात आहेस, काळजी घे तू तुझी. आणि सिद्धार्थ, तुझ्या जबाबदारीवर मी अवनीला तुझ्यासोबत पाठवत आहे, तिला कसलाही त्रास होता कामा नये, आजी बोलतात. आजी, आता निघू का आम्ही? खरंच खूप उशीर झालेला आहे, असं बोलून सिद्धार्थ बाहेर निघून जातो. अवनीसुद्धा पटकन सगळ्यांचा निरोप घेते आणि सिद्धार्थच्या पाठीमागे जाते. दोघेही घरच्यांचा निरोप घेऊन दिल्लीला जायला निघतात. ड्रायव्हर कार ड्रायव्हिंग करत होता, त्यामुळे अवनी आणि सिद्धार्थ दोघेही मागच्या बाजूला बसलेले होते. सिद्धार्थ लॅपटॉप घेऊन काम करत बसलेला होता, पण त्याचे निम्म लक्ष फक्त अवनीकडे होते. अवनी काहीच न बोलता बाहेर बघत होती. तिला माहिती होते सिद्धार्थ तिच्यावरती खूपच चिडलेला आहे. सकाळच्या गडबडीत अवनीने काहीही खाल्ले नव्हते, त्यामुळे अवनीला आता खूप भूक लागलेली होती. पण आता भूक लागलेली आहे असे ती सिद्धार्थला कशी सांगणार? एकतर सिद्धार्थ रागवलेला होता, त्यामुळे तिची हिंमतच होत नव्हती, म्हणून अवनी गप्पच होती. तेच इकडे सिद्धार्थ काम करत होता खरा, पण त्याचं लक्ष अवनीकडे होतं. सिद्धार्थला अवनीची हालचाल समजत होती. ती फक्त सारखे पाणी पिऊन तिची भूक भागवत होती. काका, गाडी थांबवा, सिद्धार्थ पटकन बोलतो. ड्रायव्हर लगेच गाडी थांबवतो. उतर, सिद्धार्थ अवनीकडे बघून बोलतो. अहो काय झालं? उतर बोललो ना मी. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी गाडीतून उतरते. सिद्धार्थसुद्धा उतरतो आणि हॉटेलच्या दिशेने चालू लागतो. अवनी मात्र तिथेच उभा राहते. आता आतमध्ये येणार आहेस की नाहीस? सिद्धार्थ पाठीमागे वळून अवनीकडे बघतो. हां आले, अवनी बोलते. दोघे हॉटेलमध्ये जातात. सिद्धार्थ खूप काही जेवण दोघांसाठीही मागवतो. एवढं सगळं काही जेवण बघून अवनी बोलते, अहो एवढं जेवण कोणासाठी? आपल्या दोघांसाठी. एवढं? अवनी आश्चर्याने बोलते. सकाळपासून काही खाल्ले नाहीस ना, मग जेवून घे, सिद्धार्थ बोलतो. अवनी मात्र काहीच न बोलता खाली मान घालून जेवू लागते. इकडे सिद्धार्थसुद्धा अवनीला बघत बघत जेवण करत होता. अवनी मात्र सिद्धार्थच्या नजरेला नजर देत नव्हती. दोघेही जेवण करून परत गाडीमध्ये बसतात आणि त्यांचा पुढचा दिल्लीचा प्रवास सुरू होतो. सिद्धार्थ परत गाडीमध्ये बसल्यानंतर परत त्याचा लॅपटॉप घेऊन परत त्याचं काम करू लागतो. इकडे मात्र अवनीला गाडीमध्ये बसून काय करावं ते समजत नव्हतं, कारण गाडीमध्ये भयानक शांतता होती.
अवनीला मात्र एका ठिकाणी बसून आता खूप कंटाळा आलेला होता. सिद्धार्थसुद्धा काहीच बोलत नव्हता. आता बसून बसून तिला झोप येत होती. तिचे डोळे हळूहळू ती झाकत होती. हळूहळू ती तशी झोपेत सिद्धार्थच्या खांद्यावरती डोके ठेवून झोपी जाते. अवनीने सिद्धार्थच्या खांद्यावर डोके ठेवल्यानंतर सिद्धार्थसुद्धा लॅपटॉप बाजूला करतो आणि तिला नीट त्याच्या मांडीवरती झोपवतो. तो फक्त अवनीकडे बघत होता. एका हाताने तो तिच्या केसांवरून हात फिरवत होता आणि एका हाताने तिच्या पोटाला त्याने पकडले होते, जेणेकरून ती झोपेतच पडू नये. खूप तासांनी ते दिल्लीला पोहोचतात, पण अवनी मात्र अजूनही झोपलेलीच होती. अवनी, अवनी. सिद्धार्थ अवनीला उठवण्याचा प्रयत्न करत होता. सिद्धार्थच्या आवाजाने अवनीला जाग येते. स्वतःला सिद्धार्थच्या मांडीवरती झोपलेला बघून अवनी पटकन उठते आणि इकडे तिकडे बघत बोलते, सॉरी सॉरी, ते कशी झोप लागली मला काही समजलंच नाही. ठीक आहे, चल पटकन उतरून घेऊया, आपण पोहोचलेलो आहे. एवढं बोलून सिद्धार्थ उतरतो. सिद्धार्थच्या मागे मागे अवनीसुद्धा चालू लागते. ते ज्या ठिकाणी आलेले होते ते हॉटेल खूपच मोठे होते. सिद्धार्थ त्याच्या रूमची चावी घेऊन रूममध्ये जातो. अवनीसुद्धा सिद्धार्थच्या मागे जातच होती. एवढे मोठे हॉटेल अवनी आज पहिल्यांदाच बघत होती. एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये ती अजूनपर्यंत कधीच गेलेली नव्हती. रूममध्ये आधीच त्यांच्या बॅगा ठेवलेल्या होत्या, त्यामुळे सिद्धार्थ पटकन फ्रेश व्हायला वॉशरूममध्ये निघून जातो. सिद्धार्थ फ्रेश होईपर्यंत अवनी रूमचे निरीक्षण करत होती. बाल्कनीमध्ये जाऊन ती आजूबाजूचा निसर्ग बघत होती. तिला हे सगळं काही खूप आवडलेलं होतं. सिद्धार्थ बाहेर येताच अवनी तिची बॅग ओपन करते आणि तिचे कपडे घेऊ लागते. बापरे, रात्री घालायचे कपडे कुठे ठेवले आहेत निशूने? हे काही वेगळेच कपडे निशूने भरलेले आहेत. आता काय घालू मी? अवनी मनात विचार करत होती. ती पटकन निशाला कॉल करते. बोल वहिनी, मला माहिती होते तू माझी आठवण काढणार आणि मला कॉल करणार. अगं निशू, हे तू काय केलेले आहेस? बॅगमध्ये माझे कपडे नाहीत, काही इथे वेगळेच कपडे आहेत. अगं वहिनी, ते कपडे आज आपण घेतलेले आहेत ना, ट्राय करून बघ, छान दिसतील तुला. निशू, एवढे शॉर्ट ड्रेस मी घालत नाही आणि तेही यांच्यासमोर असे कपडे घालू का? अगं वहिनी, तू ट्राय तरी कर, मग बघ बाई कसा तुझ्याकडे बघतच राहतो. निशू, तू पण ना, अवनी लाजत बोलते. तेवढा सिद्धार्थ अवनीला आवाज देतो, अवनी. सिद्धार्थचा आवाज ऐकून अवनी घाबरतच फोन ठेवते आणि सिद्धार्थकडे बघून बोलते, हां हां, बोला ना. माझे फ्रेश होऊन झाले आहे, तू सुद्धा पटकन फ्रेश हो, तोपर्यंत मी आपल्या दोघांसाठी काहीतरी खायला मागवतो. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी काहीच बोलत नाही. तिला असे कपडे कसे घालायचे याचेच टेन्शन आलेले होते. सिद्धार्थ दोघांसाठीही खायला मागवतो आणि परत अवनीकडे बघून बोलतो, काय झालं, तू अजूनही फ्रेश का झाली नाहीस?
ते काय झाले अवनी? मला नाही फ्रेश व्हायचं, मी अशीच ठीक आहे. अगं वेडी आहेस का तू? एवढा प्रवास करून आपण आलेलो आहे आणि तुला फ्रेश नाही व्हायचे? पटकन जा आणि फ्रेश हो. नाही नको, मी अशीच ठीक आहे. अवनीचे वागणे बघून सिद्धार्थला आता राग येत होता. तू वेडी झालेली आहेस का? फ्रेश का व्हायचे नाही तुला ते सांग मला. अहो ते माझ्याकडे कपडे नाहीत, म्हणजे ते मी माझे कपडे विसरले आहे. काय बोलत आहेस तू? तू आणि निशा तर शॉपिंगसाठी गेला होता ना? किती उशीर तू आवरायला लावला होतास, मग असे कसे कपडे तू विसरलेस? आणि हे काय या मोठ्या बॅगमध्ये मग बाकीचं काय भरलेलं आहेस? सिद्धार्थ बॅग ओपन करून बघतच असतो. तोपर्यंत अवनीच पटकन बॅगला पकडते आणि बोलते, थांबा थांबा, अहो यात कपडेच आहेत पण ते माझे नाहीत. म्हणजे ह्यात कपडे आहेत पण तुझे नाही म्हणजे नक्की काय? अहो ते निशूने रात्री घालायला सगळे शॉर्ट ड्रेस दिले आहेत, मी जे रेग्युलर यूज करते ते कपडे तिने भरलेच नाहीत. अवनी रडक्या आवाजात बोलते. अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थला खरं तर हसू येत होतं, पण तो अवनीसमोर तसं काहीही दाखवत नव्हता. तो थोडा सिरियस होतो आणि बोलतो, ओके नो प्रॉब्लेम, ठीक आहे, मग जे आहे ते घाल ना, आता आपल्याकडे दुसरा ऑप्शन नाही. नाही नको, मी अशीच ठीक आहे. मी बोललो ना फ्रेश हो, मग पटकन फ्रेश हो. सिद्धार्थ थोडे रागातच बोलतो. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी त्यातलाच एक ड्रेस घेते आणि फ्रेश व्हायला जाते. तेवढ्या सिद्धार्थला इकडे विकीचा कॉल येतो. भाई तू मुद्दाम मला दिल्लीला नेले नाहीस ना? विकी रागात बोलतो. अरे विकी असं काही नाही, तुझी तिथे गरज होती म्हणून मी तुला दिल्लीला आणले नाही. ओहो अच्छा, बोल अजून खोटे. खरं तर दिल्लीमध्ये माझी जास्त गरज होती, पण तुला वहिनीने न्यायचे होते ना सोबत. ऑफिसच्या कामासोबत हनीमून पण करायचा विचार आहे का तुझा? गप रे विकी, असं काही नाही. अरे मग सिद्धार्थ कसं आहे आता मला पण सांग. वहिनींबद्दल आधी तू खूप चिडचिड करत होतास, मग आता एवढा बदल, वाह क्या बात है. विकी तू ना या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा तुझ्या कामाकडे लक्ष दे ना. सिद्धार्थ तू मला कितीही टाळ, पण तुला जाणीव होते का तू आता अवनी वहिनींच्या प्रेमामध्ये पडत आहेस. बघ ना, तू वहिनींच्यासाठी काहीही करू शकतोस आता. त्यांच्या सेफ्टीची तर तू किती काळजी घेतोस. आधी तुझ्या मनात फक्त अंतरा असायची, पण विचार कर आता तुला त्या अंतराची आठवण तरी येते का? नाही ना. सिद्धार्थ मला असं वाटतं की वहिनींनी चॅलेंज आता जिंकलेलं आहे आणि खरंच आता तू त्यांच्या प्रेमामध्ये पडलेला आहेस.
विकीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ रागात बोलतो, विकी तू ना फोन ठेव, मी तुला परत कॉल करतो. तेच इकडे अवनी बाथरूममधून बाहेर येते. तिने गुडघ्यापर्यंत रेड कलरचा नाईट ड्रेस घातलेला होता. केस वरती बांधलेले होते. नाईट ड्रेस थोडा नेटचा असल्यासारखा होता, त्यामुळे अवनीचे बोट त्यातून सहज दिसत होते. अवनीला असं पहिल्यांदा सिद्धार्थ बघत होता. अवनीला मात्र अशा ड्रेसमध्ये अनकम्फर्टेबल वाटत होते. अवनी खाली मान घालून बेडजवळ येते. सिद्धार्थला तर काही समजत नव्हते. तो एकसारखे अवनीकडे बघत होता. सिद्धार्थ हळूहळू अवनीच्या जवळ जातो. अवनीची मात्र सिद्धार्थच्या नजरेला नजर द्यायची हिंमतच होत नव्हती. सिद्धार्थ अवनीच्या मागे जाऊन त्याचे दोन्ही हात अवनीच्या पोटाजवळ घेतो. अवनी तिचे दोन्ही डोळे घट्ट मिटून घेते. सिद्धार्थचा चेहरा अवनीच्या खांद्यावरती होता आणि त्याचे दोन्ही हात आता तिच्या पोटाजवळ होते. सिद्धार्थ हळूच तिच्या पोटाजवळ जी ड्रेसची नॉड होती ती बांधतो. अवनीने काही गडबडीमध्ये ड्रेसची नॉड बांधायला ती विसरलेली होती. सिद्धार्थ अवनीच्या पोटाला घट्ट पकडतो. सिद्धार्थच्या या स्पर्शाने अवनीला एक वेगळीच फिलिंग जाणवत होती. पोटात हजारो फुलपाखरे उडत होती. आजपर्यंत दोघेजण एकाच रूममध्ये राहिले, पण जास्त टाईम दोघांनी रूम शेअर केली नव्हती. पण इथे आल्यावर दोघांनाही एकत्र राहावे लागणार होते. तुला वाटतं तेवढी तू वाईट दिसत नाहीस. मी तर बोलेन की खरंच तू खूप छान दिसतेस या ड्रेसमध्ये. माझा कंट्रोल आता सुटू लागला आहे अवनी. सिद्धार्थ अवनीच्या कानात बोलतो. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनीच्या शरीरात एक करंट पास झाल्यासारखं तिला वाटत होतं. हो, मी नाही कंट्रोल करू शकत अवनी. सिद्धार्थ आणखीन एकदा अवनीच्या कानात बोलतो. सिद्धार्थच्या अशा वागण्याने अवनीला लाज वाटत होती. अवनी सिद्धार्थच्या हातावर हात ठेवून त्याचा हात बाजूला करू लागते आणि सिद्धार्थपासून ती लांब होण्याचा प्रयत्न करू लागते. सिद्धार्थ अवनीच्या हाताला हात लावून तिला त्याच्याजवळ परत ओढतो. आता अवनीचा चेहरा सिद्धार्थच्या चेहऱ्याच्या समोर होता, पण नजर मात्र खाली होती. सिद्धार्थ अवनीचा चेहरा त्याच्या दोन्ही हातांच्या उंजरीमध्ये पकडतो. अवनी, मी काय बोलतोय समजतंय का तुला? मी आता खरंच नाही कंट्रोल करू शकत स्वतःला. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी तरीसुद्धा काही बोलत नाही. सिद्धार्थ हळूहळू आता अवनीच्या जवळ येत होता. एकमेकांचे श्वास एकमेकांना आता जाणवत होते. हळू सिद्धार्थ अवनीच्या एका गालावर त्याचे ओठ टेकवतो. त्याच्याकडे आपोआप अवनी तिचे डोळे घट्ट मिटून घेते. हळूहळू सिद्धार्थ अवनीच्या पूर्ण चेहऱ्यावरती किस करत होता. एखादे मोरपीस फिरवतात ना तशी फिलिंग आपल्या अवनीला सिद्धार्थच्या त्या स्पर्शामुळे येत होती.
अवनी लाजून पटकन काहीच न बोलता सिद्धार्थला घट्ट मिठी मारते. तोपर्यंत तिथे वेटर येतो. वेटरला बघून अवनी पटकन सिद्धार्थपासून लांब होते, पण सिद्धार्थ अवनीला सोडत नाही. अहो प्लीज सोडा ना, अवनी कसे तरी सिद्धार्थकडे बघत बोलते. सिद्धार्थ तरीसुद्धा अवनीला सोडत नाही. वेटर जेवण ठेवून निघून जातो. अवनी, इथे कपल्सना प्रायव्हसी दिली जाते, ते त्यांचे काम करतात, आपण आपलं काम करू. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी लाजते. जेवायचे आहे ना, मला भूक लागली आहे, मगाचपासून मी तुला बोलतोय अवनी, मला कंट्रोल होत नाही आता, खरंच अवनी मला भूक कंट्रोल होत नाही. असं बोलून सिद्धार्थ जेवणाजवळ जातो. सिद्धार्थ जे काही बोलला त्या गोष्टीचा अवनी विचार करू लागते आणि स्वतःच्या मनाशीच बोलते, म्हणजे यांना भूक कंट्रोल होत नाही असे हे मगाचपासून बोलत होते आणि मला तर काही वेगळंच वाटलं. अवनीला आता स्वतःच्या या विचारांचीच लाज वाटत होती. तेच इकडे सिद्धार्थ अवनीकडे बघत होता. अवनी काय विचार करत होती हे सिद्धार्थला सुद्धा समजले होते. सिद्धार्थ हसतच बोलतो, विचार करून झाले असेल तर जेव पटकन. हां आले, अवनी बोलते आणि सिद्धार्थ जवळ येते. अवनीसुद्धा सिद्धार्थसोबत जेवते, पण तिला तिच्या विचारांचीच कीव येत होती. सिद्धार्थ काही वेगळाच बोलत होता आणि अवनी काही वेगळाच विचार करत होती असं तिला वाटत होतं. जेवण झाल्यानंतर सिद्धार्थ लॅपटॉप घेऊन त्याचं काम करू लागतो आणि इकडे अवनी बाल्कनीमध्ये जाऊन रात्रीचा निसर्ग बघत होती आणि ती स्वतःच्या मनाशीच विचार करत होती. मी यांना चॅलेंज दिले आहे खरे, पण आता 2.5 महिने होऊन गेले आहेत, अजूनही यांना माझ्याबद्दल काय वाटतं हे मला नाही समजले. मी चॅलेंज हरणार तर नाही ना? तसे झाले तर यांना शब्द दिला आहे तसे मला 3 महिने झाले की या घरातून निघावं लागेल. तोपर्यंत सिद्धार्थ अवनीच्या मागे येतो आणि तिचे बांधलेले केस मोकळे सोडतो. अवनी बाजूला बघते तर सिद्धार्थ तिच्याकडे बघत होता. मोकळे केस खूप छान दिसतात, सिद्धार्थ अवनीकडे बघत बोलतो. अवनी फक्त हसून आणखी निसर्गाकडे बाहेर बघू लागते. कसला विचार करत आहेस? नाही, काही नाही, ते असंच. नक्की ना? सिद्धार्थ विचारतो. हो, अवनी बोलते. मग आज तुला झोप नाही का आली? आली आहे ना, पण ते तुम्ही काम करत होता मग डिस्टर्ब नको म्हणून मी इथे उभा राहिले. निसर्गाच्या सान्निध्यात खूपच छान वाटते, कसलेच टेन्शन नसते, फक्त निसर्ग आणि आपण. तुला आवडतो का निसर्ग? सिद्धार्थ अवनीकडे बघत बोलतो. हो, खूप. काही वेळेला आपली जवळची माणसे आपल्यासोबत नसतात, पण हा निसर्ग कायम आपल्यासोबत असतो. कधीच हा निसर्ग आपली साथ सोडत नाही.
खरे आहे अवनी, तुझ्यासोबत हा निसर्ग पण आहे आणि मी सुद्धा आहे. सिद्धार्थ अवनीचा हात हातामध्ये घेऊन बोलतो. माणसे कधी साथ सोडतील सांगू शकत नाही. आज तुम्ही आहात माझ्यासोबत, पण उद्या नसाल. का असं का वाटतंय तुला? आपलं चॅलेंज विसरलात का तुम्ही? मला असं वाटतं की मी आपलं चॅलेंज हरणार आहे. त्यामुळे 3 महिने झाले की मलासुद्धा तुमच्या आयुष्यातून जावं लागेल आणि अंतर आले की मला तर जावंच लागेल ना. अवनी, एवढ्यात हार मानलीस का तू? नाही, मी माझ्या बाजूने खूप प्रयत्न केले, अजूनपर्यंत करत आहे, पण जे 2.5 महिन्यामध्ये होऊ शकले नाही ते आता 15 दिवसांमध्ये काय होणार आहे? बघ अवनी, विचार कर, 15 दिवसांमध्ये सुद्धा काहीही होऊ शकतं. सिद्धार्थाचे बोलणे ऐकून अवनी हसते आणि बोलते, माझ्या नशिबात असेल ते होईल. आजपर्यंत माझ्या आयुष्यात कोणतीच व्यक्ती पूर्ण वेळ राहिली नाही, मग तुम्ही तर का राहाल ना? अवनी बोलताना खूप इमोशनल होऊन बोलत होती. तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं, पण ती स्वतःला रडण्यापासून थांबवत होती. बरं चल झोपूया, खूप उशीर झालेला आहे. अवनी असं बोलून रूममध्ये निघून जाते आणि बेडवरती एका साईडला झोपते. सिद्धार्थ मात्र अवनी जे काही बोलत होती त्याबद्दल विचार करत होता. तो सुद्धा विचार करत रूममध्ये येतो आणि अवनीच्या साईडला झोपतो. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. पुढचा भाग उद्या प्रकाशित होईल. Bye, take care.